मित्रांनो, स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या देशाला इंग्रजांनी कशा प्रकारे गुलाम बनवून त्यांच्या आधिपत्याखाली ठेवले आणि आपल्या देशावर राज्य केले. भारतीय क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांच्या योगदानामुळे आपल्या देशाला 1947 मध्ये कसे स्वातंत्र्य मिळाले, तसेच दरवर्षी 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून का साजरा केला जातो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. दरवर्षी 15 ऑगस्टला भारतात स्वातंत्र्य दिन मोठ्या अभिमानाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस केवळ एक तारीख नाही, तर देशासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आणि संघर्षाची आठवण करून देतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि तेव्हापासून हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य, एकता आणि देशभक्तीचे महत्त्व सांगतो. या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि सरकारी संस्थांमध्ये ध्वजारोहण, देशभक्तीपर गीत, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना इंग्लंडमध्ये 31 डिसेंबर 1600 रोजी झाली. या कंपनीला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी म्हणून ओळखले जाते आणि ती एक इंग्रजी व्यापारी कंपनी होती, जी पूर्वेकडील देशांसाठी विशेषतः भारतासोबत व्यापार करण्यासाठी स्थापन झाली होती. सुरुवातीला ती एक व्यापारी कंपनी असली तरी कालांतराने तिने राजकीय सत्ता हस्तगत केली आणि आपल्या देशावर नियंत्रण प्रस्थापित केले. इंग्रज सुरुवातीला भारतात फक्त व्यापाराच्या उद्देशाने आले होते, परंतु त्यांनी व्यापार करत असतानाच भारतातील सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि धार्मिक परिस्थितीचा अभ्यास केला. त्यांना समजले की येथील राजकीय सत्ता, अस्तित्वात असलेली राज्ये आपापसात लढतात, त्यांच्यामध्ये राजकीय ऐक्य नाही. तसेच सामाजिकदृष्ट्या लोक जातीच्या आधारावर एकमेकांवर भेदभाव करतात. आर्थिकदृष्ट्या भारत देश आपला समृद्ध आणि संपन्न होता, मात्र राजकीय ऐक्य नसल्यामुळे आपल्याला या देशावर सहज राज्य करता येईल हे इंग्रजांनी ओळखले. आपल्या भारत देशामधून मोठ्या प्रमाणावर मसाल्याचे पदार्थ, नील, अफू, उच्च प्रतीचे रेशीम, चहा तसेच हस्तकलेच्या वस्तू ते युरोपीय देशांमध्ये निर्यात करून इंग्रजांनी मोठ्या प्रमाणावर नफा मिळवला होता. इंग्रजांनी भारतात व्यापाराबरोबरच धर्मप्रसारही केला. इंग्रजांनी भारतात प्लासीच्या लढाईद्वारे इंग्रजी सत्तेचा पाया घातला. ही लढाई 23 जून 1757 रोजी बंगालमधील प्लासी या ठिकाणी झाली.
जेव्हा भारतात त्यांची सत्ता स्थिर झाली तेव्हा त्यांनी दोन राज्यातील भांडणांमध्ये हस्तक्षेप केला. कधी एखाद्या राज्याची बाजू घेऊन त्याला लष्करी मदत देऊन लष्करी व आर्थिकदृष्ट्या ते राज्य कमकुवत केली. तसेच संपूर्ण भारतात फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब करून संपूर्ण भारत देश त्यांनी इंग्रजी सत्तेच्या अधिपत्याखाली आणला. एवढ्या मोठ्या देशावर राज्य करण्यासाठी ब्रिटिश सरकारला सुशिक्षित लोकांची गरज होती, म्हणून त्यांनी भारतात आधुनिक शिक्षणाची सुरुवात केली. तसेच दळणवळणाच्या सोयीसाठी रस्ते, रेल्वे आणि टपाल सेवेची सुरुवात केली. भारतात आधुनिक शिक्षणाची सुरुवात झाल्यामुळे भारतातील सुशिक्षित तरुण जेव्हा विदेशात गेले तेव्हा त्यांनी तिथली परिस्थिती बघितली आणि आपण भारतातील लोक इंग्रजांच्या अन्यायकारी सत्तेच्या आधिपत्याखाली आहोत, आपण गुलामीचे जीवन जगत आहोत याची त्यांना जाणीव झाली आणि भारतातील तरुणांमध्ये हळूहळू राष्ट्रीयत्वाची भावना जागृत होऊ लागली. पुढे शिक्षणाच्या प्रसारामुळे या राष्ट्रीयत्वाच्या भावनेचा आणि पारतंत्र्याचा मोठ्या प्रमाणावर प्रसार होऊन इंग्रजांविरुद्ध देशात मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला जाऊ लागला. इंग्रजी सत्तेच्या विरोधात आवाज उठवू नये म्हणून इंग्रजांनी अनेक कडक कायदे केले, अनेकांना फासावर चढवले. अनेक क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या छातीवर गोळी झेलली. अनेकांनी तुरुंगवास भोगला. आपलं संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्य लढ्यासाठी समर्पित केलं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतात स्वातंत्र्यासाठी मोठ्या प्रमाणात चलेजाव आंदोलन झाले. तसेच दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिश सत्तेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. वेगवेगळ्या देशातील त्यांच्या वसाहती त्यांच्या हातातून गेल्या होत्या. इतर वसाहतीप्रमाणे भारत देशावर जास्त वर्षे राज्य करणे शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ब्रिटिश संसदेत भारतीय स्वातंत्र्याचा कायदा केला आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक चळवळी केल्या, अनेक आंदोलने केली, अनेक क्रांतिकारकांच्या, समाजसुधारकांच्या, देशभक्तांच्या, स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची, शौर्याची, त्यागाची, देशभक्तीची आठवण राहावी म्हणून दरवर्षी 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. कारण खऱ्या अर्थाने या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले होते. मित्रांनो, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दलची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.